महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
शहरातल्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये गेल्या अनेक दिवसांपासून घंटागाडीच येत नसल्याने परिसरात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे. कचराच उचलला जात नसल्याने नसल्याने संतप्त झालेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रभागातील कचरा आणत थेट मनपाच्या उपायुक्तांनाच कचरा भेट देत लक्षवेधी आंदोलन केले आहे. यावेळी मनसेच्या आक्रमक आंदोलनामुळे उपायुक्तांनी समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. प्रभाग क्रमांक पाच मधल्या भागात गेल्या पंधरा दिवसांपासून घंटागाडी येत नसल्याने नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. कचराच उचलला जात नसल्याने परिणामी कचरा पडून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक वेळा मनपाच्या स्वच्छता निरीक्षकांसह अधिकाऱ्यांना फोन करूनही सुधारणा होत नसल्याने संतप्त झालेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रभागातील कचरा आणत थेट मनपाच्या उपायुक्तांनाच कचरा भेट देत अनोखं आंदोलन केलं आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दिन्यार दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक आणि प्रभाग प्रभाग पाचचा एक जाणता नागरिक. आज आम्ही एक गोणी भरून कचरा महापालिकेच्या हवाले करायला आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक पाचची पूर्ण रस्त्याची दैनंदिन अवस्था झालेली आहे आणि घंटा गाडीची आणि स्वच्छते कर्मचारी जे आहेत त्यांनी फार प्रभाग क्रमांक पाच हा पाकिस्तानात आहे असं समजलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही महानगरपालिकेला आज जागरूक करायला आलेलो आहोत. एक लक्षवेधी आंदोलन आम्ही इथं केलेलं आहे की आम्ही भारतात येतो, महाराष्ट्रात येतो आणि आम्ही प्रभाग क्रमांक पाच मनपाच्या हद्दीत येतो. गेल्या दोन महिन्यापासून घंटागाडी ही एक आठवडा आड, दोन आठवडा आड अशी येत आहे आणि आपण सगळे बघू शकतात प्रभाग क्रमांक पाचच्या रस्त्यांची काय दुरावस्था झालेली आहे. त्या अनुषंगाने जे गटरीची घाण असेल ते गेले चार चार पाच पाच दिवस ते गटरीची घाणे घेऊन जात नाही. घरामध्ये कोणाच्या चिमुकले लहान बालक असतील, वयोवृद्ध आहेत, कोणाला काही आजार आहे, आपण सर्वजण सक्षम आहोत की गटरीची घाणी घराच्या समोर तीन तीन चार चार दिवस पडल्याने कशा प्रकारचा दुर्गंध येतो, त्या दुर्गंधाने कशा प्रकारचे काय काय आजार होतात, या सगळ्याला कारणीभूत कोण, तर ही भ्रष्ट महापालिका आहे. आज एक घराचा साधारण कचरा एक गोणी आज येतो, त्या गोणी आम्ही कुठं टाकायला जायचं, उखरड्यावर टाकलं तिथं गुन्हा दाखल होणार, दुसऱ्या कुठे पब्लिक प्लेस प्लेसेसवर फेकलं तिथं गुन्हा दाखल होणार. तर आज आम्ही एक गोणी आणि एक बॉक्स भरून भेट स्वरूपात आम्ही अतिरिक्त आयुक्तांना आज आम्ही भेट दिलेली आहे कचऱ्याची आणि एक गोणी कचरा आज आम्ही महापालिकेच्या दालनात टाकून देणार आहोत. आणि सदर आमची मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही रोज हा कचरा आणून महापालिकेच्या हवाले करू.
यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपाच्या आवारात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे उपाध्यक्ष शामक दादाभाई यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.